काय होतंय?
तसं नाही.
पाणी
पाणी आलं. नाही, तसं नाही, तसं नाही.
एक जण कॅमेरा ठेवा, तुम्हाला लागल्यावर परत.
मी तुला बोलतो, थांब जरा, मी बाईक करतो. ए प्रीतम.
थांब, पाणी पिऊ दे.
पाणी पिऊ द्या.
1 to 1 झाला आणि आता बाईट.
किती 4 तास होते?
पाणी.
ओके, 4 तास
त्याला सांगितलं पाहिजे.
सोमवार, बुधवार, शुक्रवार, आठवड्यातील 3 अल्टरनेटिव्ह. 4 तासात 10 वेळा माझं रक्त बाहेर काढलं जातं. एक्सेप्शनल
सॅल्यूट आहे.
की ज्याच्यामध्ये एखाद दुसरा असं पेशंट आहे, हे सगळे पेशंट वयाचे 30, 35, 50, 60, सगळे व्हीलचेअरवर असतात.
Will power.
हरवली हो
हो हो हे चला.
माहित नाही V8 की V7 म्हणजे? नाही नाही मला तुम्हाला कुठे आलं तर हे करा, डायलिसिसला चालू आहे
थांब. हो, ते उल्लेखच नाही.
रुबी.
बापू, आज तुम्ही पुन्हा एक नवीन भूमिका मांडली पक्षाकडे की जसं शिरूरमध्ये तुम्ही चिन्ह बदललं, म्हणजे आढळरावांना जसं धनुष्यबाणाऐवजी घड्याळ झालं, तसं मग इथं कमळ घ्यायला काय हरकत आहे, अशी तुमची भूमिका काय?
नाही तर हो, आज म्हणून मी काल शंभूराजे देसाईंना मी सांगितलं, पहिली गोष्ट त्यांना अशी सांगितली की आता अंडर करंट पवार विरोधक इतका आहे की सीट जाणार आहे युतीची, आणि म्हणून सगळी माहिती देत मी त्यांना हे सांगितलं की अगदी महायुतीमध्ये इलेक्टिव्ह मेरिट हा जो प्रकार धरलेला आहे त्यानुसार ही सीट इलेक्टिव्ह मेरिट म्हणून शिवसेनेकडे घ्यावी, धनुष्यबाणाच्या चिन्हावर ही सीट जिंकून आपण इतिहास घडवू. अगदीच तसं महायुतीचे नेते किंवा भाजपचे नेते, कारण सतत पारंपरिक पद्धतीने भाजपकडे ही सीट आहे, मानले नाही तर तुम्ही रदबदली करावी.
हो,
आणि जसं आढळराव इकडे गेले तसं विजय शिवतारे भाजपमध्ये जातील तिथे आणि कमळाच्या चिन्हावर लढायला माझी काय हरकत नाही, हा संदेश मी त्यांच्यापर्यंत पोहोचवला.
कमळावर प्रतिसाद कसा आहे?
नाही, आता पोहोचवलाय मी, काल त्यांना दिलाय, अजूनपर्यंत त्यांची परत काय बोलणी बिलणी काही झालेली नाहीत माझी. काल शिवेंद्रराजेंशी बोलणं झालंय, सॉरी शंभूराजेंशी बोलणं झालं आणि त्याच्यानंतर ते आता बोलून मला कळवतील काय असेल.
बापू, तुम्ही ठाम आहे निवडणूक लढवण्यावर?
आता 100% परत तेच सांगतोय.
बापू, खरं तर सातत्याने एक प्रश्न होतोय की तुमचा विरोध नेमकं कोणाला, अजित पवारांना की शरद पवार की सुप्रिया सुळेंना?
नाही नाही, माझा विरोध माझा वैयक्तिक नाही. मी परत एकदा सांगतो, या लोकसभा मतदारसंघामध्ये पवार वर्सेस अँटी पवार हे समीकरण आहे. आता काय झालंय, हा सुप्रिया सुळे, सुनेत्रा सुळे, अजित पवार सगळे आले.
सुप्रिया सुळे पण पवारमध्येच येतात. शरद पवार सगळे.
पवारांच्या विरुद्ध अँटी पवार गट मतदार आहे, गटने मतदार आहे. त्या मतदारांना जर आता पवार वर्सेस पवारच जर झाली, ताटीतलं वाट्यात आणि वाटीतलं ताटात असं जर झालं तर लोकांना त्याचा राग आहे. आणि म्हणून थर्ड पर्याय असावा हे लोकांची भूमिका होती. ती कर्मधर्म संयोगाने बारामतीतील एका मोठ्या नेत्याने मला बारामतीच्या भूमीवरच सांगितली, थर्ड पर्याय पाहिजे लोकांना, असं कसं चालेल. आणि म्हणून मी ठरवलं. नंतर मी फिरलो सगळीकडे, सगळ्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी, आणि मग या निर्णयापर्यंत आलो की ही निवडणूक लोकशाहीची जी काही मूल्य आहेत ती मूल्य जपण्यासाठी, मतदारांना आपल्या मनाप्रमाणे मतदान करण्यासाठी संधी देण्यासाठी पवार वर्सेस पवार फक्त राहून चालणार नाही, तर अँटी पवार मतदार जे आहेत त्यांना मतदानाची संधी देण्यासाठी मला ही निवडणूक लढली पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीची परमोच्च मूल्य जपण्यासाठी बंडखोरी नव्हे, मी ही निवडणूक जनतेच्या आशीर्वादाने लढतोय.
धन्यवाद. Thank you. जरा काळजी घ्या तब्येतीची बापू.
झालं
जरा समांतर झालं.
झालं ना आता जनरल. फोटो.
फोटो घ्यायचा.
फोटो.